इयत्ता तिसरी, धडा सव्वीसावा, ilaachya ghari. Gauri, अगं इला, तू नव्या घरी केव्हा गेलीस? इला, मागच्या रविवारी. गौतम, कसं आहे तुझं घर? इला, छान आहे. उद्या रविवार आहे, मी पत्ता सांगते, तुम्ही उद्याच या माझ्या घरी. उषा, आम्ही उद्या अकरा वाजता तुझ्या घरी येऊ. सगळेजण पत्ता शोधत शोधत इलाच्या घरी येतात. इलाची आई सर्वांचे स्वागत करते. अंकिता, अय्या इला, कसलं हे तुझं घर, ही तर उंच इमारत आहे. अंजू, आणि इमारतीभोवती छान फळबाग आहे. रेहाना, आम्ही बागेत फिरलो, आंबा, कवठ, बोरं, पपई अशी वेगवेगळी फळझाडं पाहिली. इलाची आई, मुलांनो, तुम्ही आमच्या घरी आलात, गोड गोड खाऊ खा, माठातलं गारगार पाणी प्या, खेळा, मजा करा. मुलं थोडा वेळ खेळतात. गौरी, इला, काकू, येतो आम्ही. सर्वजण, वाह, आजची सुट्टी मजेत गेली.